ड्रायफ्रूट्स पीनट रोल्स ही एक खूप स्वादिष्ट, पौष्टिक आणि एनर्जी देणारी डिश आहे. विशेषतः सण, उपवास किंवा थंडीच्या दिवसात खूप चविष्ट लागते. ही रेसिपी बनवायला सोपी असून स्वाद अप्रतिम लागतो. ड्रायफ्रूट्स पीनट रोल्स साहित्य. शेंगदाणे भाजणे. शेंगदाणे खरपूस भाजून त्याची साले काढून घ्या. एक वाटी भाजलेले शेंगदाणे, एक वाटी खजूर, 8 ते 10 अंजीर, 2 टेबलस्पून पिस्ता, एक वाटी बदाम, एक वाटी काजू, अर्धी वाटी तूप. अंजीर गरम पाण्यात 8 ते 10 मिनटं भिजत ठेवा. कढईत घेतलेले एक वाटी बदाम, एक वाटी काजू, 2 टेबलस्पून पिस्ता रोस्ट करून घेऊ. रोस्ट करून मिश्रण थंड करून घ्या. प्लेटमध्ये काढून मिश्रण थंड करून घ्या. मिक्सरमध्ये जाडसर शेंगा आणि काजू, बदाम, पिस्ता जाडसर भरड फिरवून घ्या. बदाम पिस्त्याचं भरड काढून भिजवून घेतलेला अंजीर बारीक चिरून त्यात बिया काढून घेतलेले खजूर घालून फिरवून घ्या. कढईत 1 टेबलस्पून तूप घालून
कढईत तूप गरम करून फिरवून घेतलेला अंजीर खजूरचं मिश्रण घालून 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्या.
मिश्रण परतून झाले की फिरवून घेतलेला शेंगा, ड्रायफ्रूट्स भरड घालून घ्या. चांगले मिक्स करून हे मिश्रण 5 ते 7 मिनिटं परतून घ्या.
ड्रायफ्रूट शेंगदाण्याचं भरड हे मिश्रण परतलं की घेतलेली वेलची पूड घाला. वेलची पावडर घालून चांगले मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यावर गॅस बंद करा. हलके थंड करून घ्या. रोल्स तयार करणे. मिश्रण कोमट झाल्यावर हाताला थोडं तूप लावून रोल्सच्या आकारात वळवून घ्या. बटर पेपरवर थोडेसे खसखस घालून वळवून घेतलेला ड्रायफ्रूट्स रोल्स त्यावर खसखसवर घालून वळवून घ्या. थंड होऊ द्या व सेट करून घ्या. बटर पेपरला रोल्सला गुंडाळून घट्ट असा बटर पेपरला गुंडाळून रोल्स फ्रीजमध्ये 10 ते 15 मिनटं सेट करून घ्या. 15 मिनटानंतरनं रोल्स काढून कट करून घ्या. अशा प्रकारे रोल्स कट करून घ्या.
साखरेचा वापर न करता आपण ड्रायफ्रूट्स रोल कसे बनवायचे हे बघितलं. सणासुदीला गिफ्टसाठी हे रोल्स खूप छान पर्याय आहे. ड्रायफ्रूट्स पीनट रोल्स ही एक खूप स्वादिष्ट, पौष्टिक आणि एनर्जी देणारी डिश आहे. ही रेसिपी बनवायला सोपी असून स्वाद अप्रतिम लागतो. खजूरचा प्रमाण वाढवलं तर साखर घालण्याची गरज लागत नाही. ड्रायफ्रूट्स रोल्स एअरटाईट डब्यात 10 ते 15 दिवस आरामात टिकतात. Dry fruits peanut Rolls recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनवर क्लिक करा. असेच आपले नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ड्रायफ्रूट्स रोल्सचा आनंद घ्या. धन्यवाद.